Good morning guys, welcome back to my YouTube channel. Sir आता आज सोमवार आहे आणि आज श्रावणातला दुसरा सोमवार आहे. सो आता मी आंघोळ वगैरे झाली आहे, देवपूजा पण मस्तपैकी छान झाली आहे. आणि आता म्हटलं स्वयंपाकाची तयारी करावी, म्हणजे आईंसाठी खिचडी करणार आहे. आणि मी फक्त फळांवरतीच उपवास धरणार, त्यामुळे मी खिचडी काही खाणार नाही आहे आणि अमरसाठी फक्त काही ते स्वयंपाक करायचा आहे. तर बघूयात आज दिवसभरात काय काय घडतंय ते. Stay tune. Madam आमच्या रडायला लागल्या, चलो. तर हा सगळा पसारा आमच्या जिजाने घातला आणि खेळून खेळून शेवटी मॅडम झोपल्या फायनली. आणि इकडे आता तिला डाळ भात मी शिजायला टाकलाय. आमच्या दोघींचा उपवास आहे, पण मी काय खिचडी खाणार नाही, तुम्हाला मगाशी म्हटलं. त्यामुळे आईंपुरती थोडीशी मी भिजत घातली आहे, त्यांच्यापुरती करणार आहे. इकडे अमरला चपाती करून ठेवलेत आणि भाजी मग तो आल्यानंतरच करणार आहे, कारण त्याला मी भाजीला आणायला लावले. सगळं किचन वगैरे साफ झाले, पण परत खराब होणार आहे आता थोड्या वेळाने.
मग लय नाटक करते का ती? खायच्या टाइमला हाक बीक मारले की तिकडे बघते. ए ए वा ए.
बाय. पाचपर्यंत रेडी राहा, कंप्लीट पाच वाजता येते मी, कॉल करू. ठीक आहे, बाय बाय. तर आता आवरून मी चालले जिमला. अमर आणि जिजा तर झोपलेच होते, त्यातनं पण त्यांना बाय करून आले. तर आता लेडीज बॅच घेणार आणि मग मी पण थोडंसं एक्सरसाइज करेल आणि मग घरी येईल. चला केला, कारण आत्ताच स्टार्ट करते. आठवडा झाला स्टार्ट केलेला, पण म्हटलं की थोडं थोडंच करावं, परत खूप पेन होतं आणि जिजा आमची झोपू देत नाही त्यात, त्यामुळे. आणि इकडे मयुरी आलेली आहे. ये.
मयुरी आल्यानंतर मग आम्ही दोघींनी एक्सरसाइज करायला चालू केलं. आज बॅकच मारायची होती, नॉर्मलच वर्कआउट करणार होतो, कारण मी चार दिवसांचा गॅप होता माझा आणि एकदमच लगेच स्टार्ट केलं असतं तर खूप पेन झालं असतं, त्यामुळे नॉर्मल नॉर्मल आम्ही सेट मारले. आणि त्यानंतर मग आणि आज वर्कआउटला आम्ही दोघीच जणी होतो. ज्या लेडीज होत्या बाकीच्या त्या सगळ्या मॉर्निंगला येऊन गेल्या होत्या आणि बऱ्याचशा लेडीज आता मॉर्निंगला येतात, त्यामुळे इव्हिनिंगला आता जास्त कोण नव्हतंच.
आले आले वेट बघतात, वेट कमी होतं का? पण तुमचं पाठवा की फोटो मला.
अरे हा, तुम्हाला पाठवतो, मी बिझी होते तेव्हा, म्हणून म्हणलं हा.
हा बिझी.
क्लासमध्ये अजून मोबाईल बघत फोन किती आले, मी कोणाचाच नाही घेतला, डोकं लागलं दुखायला.
मग हे झालं की कार्डिओ घ्या आता.
मी बघा ना फोटो कसा बनवलाय.
हिने बनवलाय छान. तुझं कुठं
तुमचा पण पाठवा, म्हणजे मला पेजला सोडवाय. बिफोर आफ्टर हे आहेत आमच्या जिमच्या दोन क्लायंट.
या
त्यांचं तीन महिन्यातच किती कमी झाले?
अयो आ एवढं नको व्हायरल करू.
किती कमी झाले? किती किती किलो?
माझं तर साडेसात किलो कमी झालेलं आहे.
हां, आणि तुमचं?
माझं पण तेवढंच.
नाही, दोघींच सोबत आलं.
दोघींनी आम्ही अगदी जॉईन केलं तेव्हाही सेमच होतं आणि कमी पण त्याच लेवलनी केलं. आम्ही हार्ड वर्कआउट करतो दोघी सेम.
ओके, त्यामुळे आता थंडर फिटनेस जॉईन करा. हां, हे बघा, पहिल्यांदा ब्लर दिसतंय, थांबा एक मिनिट. पहिल्यांदा अशा होत्या, आता अशा झालेत. नाही, हे पहिलेत ना आणि हे आत्ताचे.
हे पहिले ते आत्ताच आहे.
पाठवून द्या मला हे. तर जिमवरनं जाऊन मी आत्ता जस्ट आले आणि मला एवढं घाईघाईत बोलवलं, लवकर ये लवकर ये, मला जिमला जायचंय ना. आता स्वतः बघा काय करत बसलाय आतमध्ये. अमर, ए शुभ्स छान दिसतोय. चावी धर, मी जाते. ए उठ, खेळव तिला. कसली हसतीये.
कपाला लागत हसतीये.
दमली दमली.
लागला दम लागला.
जिजा, जोकर बघायचं का? जोकर, जोकर, जोकर बघायचं? जोकर नाही बघायचा? हो, जोकर. उई! हग, हग. पडला खाली, पडला खाली. आता जिजा, जिजा.
खातीस तुझी जा. हे काय खाल्लंस? इकडे बघ, इकडे ये, इकडे.
तोंडात तरी जातंय का ते?
काय खातीस? इकडे ये, ये. छी
आई.
छी छी. त्याला मी जस्ट फ्रेश केलं होतं आणि फ्रेश करून मयूकडे मी गेले होते थोडा वेळ, म्हणलं थोडीशी तिथे तर खेळेल वगैरे. आणि तिथे गेल्यानंतर त्या मयूने दिलं तिला डार्क फॅन्टसी चॉकलेट आणि तिची हालत आता काय झाली आहे बघा. तिने खाल्लं, ती कॅडबरी पूर्ण खाल्ली, पण आता हालत बघा, तुम्हाला दाखवते मी. जा ए जिजा, दाखव इकडे बघ.
छी छी, आता ते खाली पडलेलं आहे. तुझं तोंड दाखव ना, इकडे ये ना. जिजा, ओय जिजा, जिजा, इतकी मग्न झाली आहे ना. हा बघा आमचा हनुमान, हा बघा आमचा हनुमान. सगळे ड्रेस खराब केले, सगळे हात खराब केले, सगळं तोंड खराब केले. कशा आता करायचं? जिजा किती मग्न झाली आहे, बघत पण नाहीये माझ्याकडे, एवढी त्या ह्याच्यात मग्न झाली आहे.
जिजा.
जय हनुमान ज्ञान गुरु सागर जय. काय रे?
जय हनुमान ज्ञान गुण सागर, जय कपीश तिहु लोक उजागर, रामदूत अतुलित बलधामा, अंजनी पुत्र पवन सुत नामा, महावीर विक्रम बजरंगी, कुमति निवास कुमति के संगी, कंठ कोन केसरी वंदन, तेज प्रताप महाजगवंदन, विद्यावान तुम्हें अति चातुर, विद्यावान तुम्हें अति चातुर, महालखन की सीता सीता.
वा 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 वा, मस्त मस्त. हे कपडे इग्नोर करा, आत्ताच बाहेरचे वाळलेले कपडे मी इथं टाकले तर त्यामुळे. हा झाली चॉकलेट खाऊन झाली. आ, छान छान होती. आ, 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 आ. चला फ्रेश हो परत आता. तर आता माझा फायनली सगळा स्वयंपाक झालाय. पावट्याची पातळ भाजी मी करायला आता टाकली. इकडे तांदळाची खीर पण रेडी झाली आहे. इकडे मसाले भात मस्तपैकी झालाय आणि कोथिंबिरीची वडी तळली होती, नेहानी केल्या होत्या, ते मी तळलेत आणि चपाती पण सगळे झालेत. तर फायनली स्वयंपाक उरकला. आता ती भाजी झाली की मग आम्ही जेवण करू. आणि किचन पण साफ करून घेतलं लगेच मी. अमर, कसं झालंय जेवण? I big boss lover.
गरम झाले.
मग खीर गरमच असते ना?
गार झाले.
आणि ते तू उशिरा बसलाय जेवायला. छान आहे का? तर आजच्या ब्लॉगची एंड मी तेच करते. आजचा जो दिवस आहे तो खूप म्हणजे खूप छान गेला, पण खूप कंटाळवाणा पण गेला खूप. आता मला झोप लागली, आता अकरा वाजले तर अकरा वाजताच मला झोप लागली, कारण वर्कआउट पण केला, त्यात दुपारी पण झोपले नव्हते. आणि त्यात ह्या मॅडम बिनकामाच्या मला त्रास देतात, त्रास देतात, त्रास देतात, त्रास देतात, त्रास. तर चलो bye, good night, sweet dream, take care. आता <laughs> आपण भेटूया डिरेक्टली उद्या. अं, काय
कोणाच्या आईची?
चलो बाय बाय कर, बाय बाय कर, बाय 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 कर, बाय. मला नाही करायचं, इथे कर ना बाय बाय. कशी करते? हा बाय बाय. आमची बाय करण्याची स्टाईल अशी आहे. Bye bye bye. Seriously आता मला इतकी इतकी झोप लागली. मी व्लॉगची एंड केली, म्हटलं आता झोपावं, कारण दुपारी पण मी झोपले नव्हते आणि असं थकल्यासारखं झालंय, कारण आज कामं पण खूप झाले, तर वर्कआउट झालाय, सगळं झालंय आणि अक्षरशः डोळ्यावरती अजून पण झोप अशी येते. पण पण का झोपत नाहीये मी दाखवते एक मिनटं. आ कुठे गेली? आत्ताच होती ना इथे. हे बघा, या मॅडम झोपायचं नाव घेत नाहीये, नुसते इकडून तिकडे तिकडून इकडे करतायत. तिला जायचंय बाहेर, त्यामुळे तिची धडपड चालली आहे. दार वाजवतीये, परत येतेय. आणि मी जर झोपले, कारण अमर पण कंटाळतो, त्याला सकाळी मॉर्निंगला लवकर जावं लागतं, त्यामुळे त्याला पण उठवता येत नाही. मला सारखं उठून ती जाऊन तिला आणावं लागतंय. जिजा पडशील बाबू, इकडे ये, चल चल आपण झोपूयात. उठ बाबू, ए पिला चल ये जिजा, आलीस का तू? मॅडम इकडे होत्या, इकडून इकडे आलेत आणि त्या कागदासोबत खेळत बसलेत आता. जिजा मी ज्यावेळेस असं काय करते, कुणाला दाखवायला जाते, त्यावेळेस माझं पचकच करते जिजा. ए चल ना स जिजा, झोप ना ग शोना, चल ये ये. दे खराब आहे. छिची छिची. मॅडमचा हा खेळ किती वाजेपर्यंत चालणार आहे माहीतच नाही. साडे अकरा झाले. आ हल्ला करतेस माझ्यावरती तू. तू कुठून पण कशी पण निघत जाते. जिजा झोप ना, ये इकडे, चल माझ्याकडे ये, माझ्याजवळ ये.
हे बघ.
अगं तुला सरळ ह्याने जाता येत नाही का जिजा? इकडून इथून अमर बघ ना, इकडून एवढी जागा आहे तरी पण कुठं येते.
हे असं नाही बघ.
सगळी माझी केस. <laughs> एक माणसाचा टक्कल दिसला की लगेच तिकडं चेहरा करणार, केस सरळ करणार आणि आणि काय आणि तिचा डोकं धडकू नको बेडला, आधीच डोकं धडकून धडकून टेंगुळ आणलाय तिथे डोक्याला.
बुक टेंगुळा नाही एक.
बघ ना, दाखव टेंगुळ तुझा जिजा. जिजा टेंगुळ दाखव ना तुझा. बघा बघा टेंगुळ कसा आलाय. बेडला डोकं धडकवती, इकडे एक टेंगुळ आलाय आणि आणि कुठे गेला? जाऊ दे, आता दिसत नाही.
इथे एक टेंगळे आणि तिकडे एक टेंगळे.
हा, टेंगुळच टेंगुळ आहेत. चला झोपते मी. Bye bye, good night, sweet dream, take care.
light बंद कर.
जर तुम्हाला मी I think व्लॉगची एंड केली आहे झोपेत, मला कळत पण नाही आहे की मी व्लॉगची एंडिंग केली आहे म्हणून, कारण व्लॉगची एंड करून सुद्धा मी व्हिडिओ काढते, कारण हे हिच्या ज्या करामती आहेत त्या अशाच चालू राहतात. दोन वाजेपर्यंत म्हणा, अडीच वाजेपर्यंत म्हटलं तरी सुद्धा या करामती चालू असतात. हिचे हे खेळणं चालू असतं आणि तोपर्यंत आम्हाला जागं राहावं लागतं. तरी अमर शेठ त्यातूनही लवकर उठून साडेपाचला जिमला जातात. मी तरी झोपते ॲटलिस्ट जास्त वेळ, त्याला तेवढी पण झोप मिळत नाही. काय दुपारचं झोपतोच की
हम्म.
नाही झोपत? आ
हम्म.
झोपतो. मी झोपत नाही पण तो झोपतो.
ए जिजा, झोपायचं.
चलो Bye, good night.
Good night, good night.